नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. बैलपोळ्याच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. शेतकरी बांधवांच्या ह्याच्यातला जीवनातला सगळ्यात मोठा सण म्हणजे बैलपोळा असतो, कारण की शेत जे पी शेतात जे पिकतं ते बैलाच्या कष्टामुळेच पिकलं जातं. तर हा भाद्रपद महिन्यात आमच्या इथे सेलिब्रेट केला जातो. काही भागात हा सण श्रावण महिन्यातल्या अमावस्याच्या वेळेस हा केला जातो, तर काही भागामध्ये भाद्रपद महिन्यातील अमावस्याला केला जातो. तसंच आमच्या इथे पण भाद्रपद महिन्यातल्या अमावस्याला हा सण साजरा केला जातो. तर घरगुती पद्धतीने आपल्या घरची पण पूजा चालू आहे बैलांची. तर पाहू शकता इथं शाडू मातीचे जे बैल आहेत ते अगोदरपासून घेतलेले आहेत घरात, त्याचीच इथं पूजा चालू आहे आणि आयुष करतोय पूजा. बैलांच्या पूजेसाठी शिंगामध्ये घालण्यासाठी हे शिंगवे करतात असे. तर दोन्ही साईडला दोन दोन अशा प्रकारे केलेले आहेत आणि नैवेद्य केलेला आहे. माय केलती ती काय बसू नाही लागली, त्याच्यामुळे त्याने नुसतं गळ्यात अडकून दिलेले आहे. त्यानंतर न फुलं जे काय होते ते फुलं वाहतोय आणि त्याला पूजा वगैरे करायचं, देवाचं करायचं, आरती वगैरे म्हणायचं वगैरे त्याला खूपच आवडतं. त्याच्यामुळं आमच्या घरातले सगळे देवाचे काही कार्यक्रम असते ना, त्याचा पुढं पुढं होऊन सहभाग असतो सगळ्यात, की असं त्याला कोणी जबरदस्ती वगैरे करून सांगत नाही की कर तू म्हणून. त्याला अशा ॲक्टिव्हिटी करायला खूप आवडतं, म्हणून मग त्याच्या हातानेच होऊ देत असं मग सगळ्यांचंच म्हणणं असतं. दिवा लावून घेतोय तो आता. उदबत्ती ओवाळणं, दिवा लावणं, संध्याकाळची दिवाबत्ती कंटिन्युअसली म्हणजे रोजची त्याच्याकडंच असते. तोच दिवाबत्ती पण करतो, शुभम करोती पण म्हणतो वगैरे, सगळं त्याचं त्याचंच एकट्याचं चाललेलं असतं. सुरुवातीला अगोदर त्याला सांगावं लागायचं की कर म्हणून, पण आता अजिबात सांगावं लागत नाही, त्याच्या त्याच्या मनाने आणि त्याला आवडतं म्हणून तो करतो, की त्याच्यावर कोणी प्रेशर देत नाही. पण अशा ह्या गोष्टीतून आहे ना आपली संस्कृती जपली जाते. मुलांना सणावाराचं महत्त्व कळलं जातं आणि मग पुढची पिढी पण हे सणवार अशाच पद्धतीने सेलिब्रेट करत राहतात आणि त्यांना पण ह्या गोष्टींचं नॉलेज येतं की पुढे जाऊन त्यांनी हे पण प्रथा चालू ठेवली, परंपरा चालू ठेवली पाहिजेत. तर त्याचमुळं मग मी पण त्याला असं सगळ्या गोष्टी किंवा सणवाराचं महत्त्व पटवून देण्यासाठी जेवढं माझ्याकडून होईल तेवढं प्रयत्न करत असते. तर हे आमच्या गावातले जे बैलपोळ्याचे हे गावात मिरवणूक येते तिथले बैल आहेत.
आजच्या काळामध्ये काही काही सण असे नाही का हेच जास्त प्रमाणात सेलिब्रेट करत नाहीत. खेड्यापाड्यामध्ये अजूनही ह्याची प्रथा आहे बैलपोळ्याची, कारण की शेतकऱ्यांचा मोठा सहाय्यक म्हणलं जाणारा बैल त्याचा हा सण आहे. त्याच्यामुळं इथं वाजत गाजत आणि बैलांना एकदम मस्त तयार करून मारुतीच्या दर्शनासाठी घेऊन येतात. वाजत गाजत असं गावातून मिरवणूक काढतात. तर मग तुम्ही पाहू शकता एक दोन असे वाजत गाजत मिरवणूक आलेल्या बैलांच्या, तर ते मी इथं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुम्हाला पण ह्या प्रथेची किंवा ह्या सणाची माहिती भेटावी म्हणून. तुमच्या इथं कसं सेलिब्रेट केला जातो नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही आमचं बैलपोळ्याचा सण अशा पद्धतीने सेलिब्रेट केला. तुमच्या इथे कशा पद्धतीने सेलिब्रेट केला जातो नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कोणत्या महिन्यात सेलिब्रेट केला जातो ते पण नक्की सांगा, कारण की हा भाद्रपदी पोळा आहे, काही भागात श्रावणी पोळा म्हणून पण करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच सणावाराचे आणि आणखी देवाधर्माचे व्हिडिओ तुमच्या भेटीसाठी येणार आहेत. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.